व्ही. एस. पँथर्स संघटनेचा सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळा अभूतपूर्व. सर्वधर्मीय अडतीस जोडपी झाली विवाहबद्ध. लातूर, दिनांक एकोणीस मे. व्ही. एस. पँथर्स संघटनेच्या वतीने सहावा सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळा काल दिनांक अठरा मे रोजी सायंकाळी साडेसहा वाजता लातूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क येथे अभूतपूर्व असा संपन्न झाला. या सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळ्यात विविध धर्माचे एकूण अडतीस जोडपी विवाहबद्ध झाली. धर्मविधीप्रमाणे विवाह लावण्यात आले. वधूवरांना मणिमंगळसूत्र, पलंगादी संसारोपयोगी भांडी देण्यात आली. सर्व उपस्थितांना भोजन देण्यात आले. हा भव्य दिव्य असा सर्वधर्मीय विवाह सोहळा
उसके मेहर को
व्ही. एस. पँथर्स संघटनेचे संस्थापक अध्यक्ष विनोद खटके, प्रदेशाध्यक्ष सचिन मस्के व त्यांच्या कार्यकर्त्यांनी आयोजित केला होता. या सोहळ्यात फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. लग्नविधीचे सूत्रसंचलन केशव कांबळे यांनी तर विवाह सोहळ्याचे सूत्रसंचलन सुशील सूर्यवंशी यांनी केले आहे.
गोरगरीब आधार. पण काय म्हणायचे? तो आहे खरा, तो आहे खरा भीमाचा सरदार, तो आहे खरा भीमाचा सरदार, तो आहे खरा भीमाचा सरदार.
नवऱ्याच्या घरी जाल, सर्वजण ऐकता ना नवरीताई, सर्वजण या ठिकाणी लक्ष द्या. तुम्ही ज्या वेळेस तुमच्या नवऱ्याच्या घरी जाल त्यावेळेस तिथल्या सास-, सासू सासऱ्यांना आपल्या आई वडिलांप्रमाणे माना, म्हणजे संसार सुखा समाधानाने जातोय. आणि नवरदेवांना सुद्धा विनंती आहे की या सगळ्या नवऱ्या व्ही एस पॅन्थर युवा संघटनेच्या भगिनी आहेत, म्हणजे विनोद खटकेच्या बहिणी आहेत. त्यासाठी तुम्ही त्यांना कसल्या प्रकारचा त्रास द्यायचं मनात सुद्धा आणू नका, कारण व्ही एस पॅन्थरचे विनोद खटके कोण आहेत? स्थानिकचे आमदार आणि पडलेले आमदार दोघाला सुद्धा माहित आहे विनोद खटके कोण आहे. त्यासाठी तुम्हाला माझी विनंती आहे की ह्या माझ्या भगिनी आहेत, त्यासाठी त्यांना तुम्ही विनोद खटकेची बहीण म्हणून नांदवाल, विनोद खटकेची बहीण म्हणून मान सन्मान द्याल, एवढी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि एवढंच सांगू इच्छितो की तुम्ही दिल्या घरी सुखा समाधान नांदाल आणि विनोद भावाचं तुमच्या नाव कराल, एवढी तुमच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.